नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात ज्ञानराधा पतसंस्था आणि त्यांचे सुरेश कुटे जे प्रमुख होते किंवा जे चेअरमन होते सुरेश कुटे यांच्या संदर्भाने एक नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. तीच अपडेट मी आत्ता तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. अपडेट अशी आहे की सुरेश कुटे जे पुन्हा पुन्हा माध्यमासमोर येऊन आणि काही पत्रकार परिषदा घेऊन जे सांगत होते की आम्हाला फॉरेन फंड येणार आहे, फॉरेन फंड येणार आहे, काही हजार कोटी येणार आहे, 40,000 कोटी येणार आहे किंवा 50,000 कोटी येणार आहे आणि ते आल्यानंतर आम्ही जनतेचे पैसे किंवा ठेवीदारांचे पैसे देणार आहोत, आम्ही कोणाचा एकही रुपया ठेवणार नाहीत, अशा पद्धतीची बतावणी जे सुरेश कुटे पुन्हा पुन्हा करत होते तीच एक फसवणूक होती. आणि कोणाची फसवणूक होती तर ती हजारो कोटींचा गंडा घालणाऱ्या सुरेश कुटेंचीही फसवणूक झालेली आहे आणि स्वतः पोलीस अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. मी सुरुवातीलाच एक नमूद केलेलं आहे की सुरेश कुटे ज्या पद्धतीनं सांगत होते की फॉरेन फंड येणार आहे, फॉरेन फंड येणार आहे आणि त्या पद्धतीची काहीतरी कागदपत्र सुरेश कुटे नेहमी त्यांच्या ज्या पत्रकार परिषद असायच्या त्या पत्रकार परिषदामध्ये ते देत असायचे. काही वेळा ते फेसबुक लाईव्हवरती आलेले होते किंवा काही <clears throat> clips त्यांनी स्वतः व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हायरल केलेल्या होत्या आणि त्या माध्यमातून ते काहीतरी कागदपत्र दाखवत होते आणि कागदपत्राच्या माध्यमातून ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की आम्ही 50,000 कोटी आणणार आहोत, आम्हाला फॉरेन फंड मिळणार आहे आणि फॉरेन फंड आल्याच्या नंतर आम्ही हे सर्व पैसे देणार आहोत. मात्र अशा पद्धतीचा कुठलाही फॉरेन फंड त्यांचा येणार नव्हता आणि अशा पद्धतीने येण्याचा प्रश्न नव्हता किंवा आत्ता पोलीस तपासामध्ये हे उघड झालेलं आहे की अशा पद्धतीची कुठलीही प्रोसेस सुरू नव्हती, ती सर्व बनावट कागदपत्र होती अशी माहिती स्वतः पोलीस खात्याकडून देण्यात आलेली आहे. आणि मग ज्या पद्धतीनं सुरेश कुटे हे जे सांगत होते की ते काहीतरी बीजी येणार आहे, बँक गॅरंटी येणार आहे, त्याच्यानंतर मग काहीतरी खात्यावर पैसे ट्रान्सफर होणार आहेत, सुरुवात झालेली आहे, काहीतरी फंड्स आमच्या खात्यावरती येऊन पडलेले आहे, हे सर्व काही बनावट होतं, हे सर्व काही देखावा होता. अशा पद्धतीनं काहीही झालेलं नव्हतं. उलट अर्थी जी कागदपत्र सुरेश कुटे आणि त्यांची संपूर्ण टीम ही दाखवत होती आणि जे ठेवीदारांचे काही प्रतिनिधी त्या ठिकाणी जाऊन ती कागदपत्र पाहत होती, ती कागदपत्र बनावट होती आणि बनावट कागदपत्र बनवणारी फार मोठी टोळी ही 2-3 ठिकाणी सक्रिय असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्यातलं प्रमुख ठिकाण आहे दिल्ली. दिल्लीमध्ये अशा पद्धतीची एक टोळी आहे, त्यानंतर मुंबईमध्येही अशा पद्धतीची टोळी आहे आणि अजून कोलकाता या ठिकाणीही अशा पद्धतीची टोळी आहे जी कागदपत्र बनवून देते आणि काहीतरी बनावट असते की आम्ही अशा पद्धतीनं काहीतरी तुम्हाला बनावट किंवा फॉरेन फंड उपलब्ध करून देऊ. मात्र अशा पद्धतीने रिअलिटीमध्ये असं काहीही आत्ता उघडकीस आलेलं नाही किंवा दिसलेलं नाही किंवा पोलीस तपासामध्ये अशा पद्धतीने कुठलंही चित्र दिसलेलं नाही. हे सगळंच्या सगळं हे बनावट होतं, ती कागदपत्र सगळी बनावट होती. बनावट टोळींचा तपास सध्या पोलीस अधिकारी करत आहेत.
ज्या पद्धतीने <clears throat> ही बनावट कागदपत्र बनवणारी टोळी आणि आम्ही फॉरेन फंड तुम्हाला उपलब्ध करून देतो असं जी सांगत होती, त्यांनीसुद्धा अगदी मोफत ही सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यांनी सुरेश कुटेंकडून जवळपास 3.5 कोटी म्हणजे 3 लाख 50, सॉरी, 3 कोटी 50 लाख रुपये घेतलेले आहेत. सुरेश कुटेंनी मोजलेले आहेत आणि एवढी मोठी रक्कम घेऊन स्वतः सुरेश कुटेंची सुद्धा फसवणूक झालेली आहे. अशा पद्धतीचं एक वातावरण आत्ता पोलीस तपासामध्ये उघड होताना दिसत आहे. त्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आणि अशा पद्धतीची फसवणूक फक्त सुरेश कुटेंचीच झालेली नाही, तर अशाच पद्धतीची फसवणूक स्वतः बबन शिंदे यांची सुद्धा झालेली आहे. आणि बबन शिंदे सुद्धा आता न्यायालयामध्ये याच पद्धतीने सांगताना दिसत आहेत की आमचे सुद्धा अशा पद्धतीने काहीतरी 70,000 कोटी येणार आहेत किंवा 80,000 कोटी येणार आहेत, 90,000 कोटी येणार आहेत आणि ते आल्यानंतर आम्ही लोकांचे पैसे देणार आहोत. मात्र अशा पद्धतीनं कुठलाही फंड येणार नाही. बबन शिंदे यांना सुद्धा अशा पद्धतीनं फसवलेलं आहे, त्यांची सुद्धा फसवणूक झालेली आहे आणि त्यांची फसवणूक होऊन त्यांच्याकडून सुद्धा जवळपास 6 कोटी इतकी रक्कम घेतलेली आहे आणि काहीतरी बनावट कागदपत्र त्यांना सादर केलेली आहेत. सुरेश कुटे यांच्या बाबतीत सांगायचं तर सुरेश कुटे हे सुरुवातीपासून ज्या पद्धतीनं सांगत होते की आमच्याकडे फॉरेन फंड येणार आहे आणि फॉरेन फंडची काही कागदपत्र दाखवली जात होती, ती सगळीच्या सगळी कागदपत्र ही खोटी होती असं पोलिसांनी स्वतः सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांची फार मोठी फसवणूक झालेली आहे. याचा अर्थ असा होतो की मग अशा पद्धतीचा कुठलाही फंड येणार नव्हता. सुरेश कुटेंनी ज्या पद्धतीने ज्ञानराधा पतसंस्थेतला पैसा स्वतःच्या कुटे ग्रुपमध्ये वापरलेला होता, त्यांचे जे सहकारी होते, जसं की ते पाटोदेकर होते, त्यानंतर मग यशवंत कुलकर्णी होते, त्यांच्या पत्नी होत्या, या सर्वांनी मिळून हा पैसा इतरत्र गुंतवलेला आहे. तो ज्ञानराधा पतसंस्थेमधून न्यायमार्गाने किंवा वैधानिक मार्गाने किंवा अवैधानिक मार्गाने तो पैसा वळवलेला आहे आणि तो इतरत्र गुंतवलेला आहे, त्यांच्या कुटे ग्रुपमध्ये गुंतवलेला आहे. कुटे ग्रुपच्या ज्या इतर अनेक कंपन्या आहेत त्यामध्ये तो गुंतवलेला आहे आणि तो इतक्या सहजासहजी आता मिळणार नाही. त्यासाठी फार लांबची प्रोसेस आता असणार आहे. त्या सर्व संपत्ती जप्त करून त्या विक्रीला काढल्याच्या नंतर पैसा किती उपलब्ध होतो त्यावरती ते अवलंबून आहे. त्याला फार वेळ लागणार आहे. मात्र अशा पद्धतीने ज्या कुटेंनी हजारो कोटींचा गंडा सर्वसामान्य जनतेला घातलेला आहे, त्याच सुरेश कुटेंची सुद्धा फसवणूक झालेली आहे. अशा पद्धतीची माहिती किंवा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेली होती. ते अपडेट मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला. माझा हा प्रयत्न खरोखर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.